ग्राहक हितचिंतक ठेवीदार या सगळ्यांचे या निमित्ताने आम्ही आभार मानण्यासाठी इथे समोर आलेलो हो आहोत कारण बँकेने तीन हजार कोटींचा ठेवीचा टप्पा हा कालच्या आठवड्यामध्ये गाठलेला आहे खरं म्हणजे अडतीस वर्षात तेवीस दोन हजार दोनशे कोटी रुपयापर्यंतच्या ठेवी जमा झाल्या परंतु सव्वा दोन वर्षाच्या कालावधीत सातशे चाळीस कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या ठेवी या बँकेच्या खात्यात जमा झाल्या आणि त्यामुळे आपण तीन हजार कोटीचा ठेवींचा टप्पा गाठू शकलो आणि त्याचबरोबर बँकेच्या भागभांडवलामध्ये सुद्धा जवळपास पाच कोटी रुपयांची वाढ होऊन आपण आज रोजी बँकेचं सुद्धा पन्नास कोटी रुपयांवर येऊन गेलेलो आहोत आणि त्यामुळे सभासद संस्थांनी सुद्धा भागभांडवल वाढवण्यासाठी खूप मोठी मोलाची मदत केलेली आहे बँकेच्या सगळ्याच ग्राहकांनी आमच्यावर जो दाखवलेला विश्वास आहे तो सार्थकी लावण्याची खऱ्या अर्थाने जबाबदारी पुढच्या काळाची सगळ्यांची आहे कारण या जिल्ह्यामध्ये मोठी संस्था नसताना सुद्धा ठेवींच वाढलेलं मागच्या दोन वर्षातलं प्रमाण हे महाराष्ट्रातल्या पहिल्या तीन बँकांच्या यादीमधलं आहे आणि हा मान फक्त जिल्हावासियांच्या सहकार्यामुळेच आम्हाला मिळू शकलाय त्यासाठी आम्ही जिल्हावासियांचे खऱ्या अर्थाने ऋणी आहोत बँकेच्या नियमित सेवांच्या पलीकडे जाऊ सातत्याने नाविन्यपूर्ण सेवा सुविधा ग्राहकांना देण्याचा जो प्रयत्न आमचा चाललेला आहे त्याचा चांगला परिणाम म्हणून ठेवींमधली वाढ असेल भागभांडवलामधली वाढ असेल आणि एकूण व्यवसायामध्ये सुद्धा होत असलेली मोठ्या प्रमाणातली वाढ असेल हे चांगले परिणाम या सगळ्यातनं आपल्याला पाहायला मिळत आहे व्यवसाय वाढीमध्ये सुद्धा या संचालक मंडळाच्या कारकिर्दीत आत्तापर्यंत जवळपास बाराशे ऐंशी कोटी रुपयांची व्यवसायातली वाढ या ठिकाणी नोंदवली गेलेली आहे या वाढीचं प्रमाण हे सुद्धा आत्तापर्यंतच्या इतिहासातलं सगळ्यात जास्त प्रमाण आहे